सिद्धनेर्ली इथल्या एका शेतमजूर महिलेला रस्त्यात सुमारे साडेतीन लाख रुपयांचे सोन्याचे दागिने सापडले, पण वासंती दगडू कांबळे या महिलेनं ते दागिने प्रामाणिकपणे परत केले. त्यानंतर सिद्धेश रोपवाटिकेच्या वतीनं वासंती कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. सध्याच्या स्वार्थी जगात वासंती यांच्यासारख्या माणसांनी खऱ्या अर्थानं माणूसपण जपलंय.
पैशासाठी माणूस माणसाचा जीव घेतोय, खोटं बोलतो, बेईमानी करतो. पण कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथल्या वासंती दगडू कांबळे या शेतमजूर महिलेनं प्रामाणिकपणाचा आदर्श दाखवून दिला. बामणी इथल्या साधना मगदूम या बँकेत सोनं गहाण ठेवण्यासाठी सिद्धनेर्ली इथं गेल्या होत्या. बँकेत जाताना त्यांची दागिन्यांची पिशवी रस्त्यावर पडली. ती पिशवी सिद्धनेर्ली इथल्या वासंती कांबळे यांना सापडली. त्यानंतर त्या पिशवीतील कागदपत्रांच्या आधारे वासंती यांचे पती दगडू कांबळे यांनी साधना मगदूम यांच्याशी संपर्क साधला. ओळख पटवून सापडलेले दागिने मगदूम यांना प्रामाणिकपणे परत केले. साधना मगदूम या सिद्धेश रोपवाटिकेत काम करतात. ही घटना रोपवाटिकेत समजल्यानंतर रोपवाटिका चालक प्रवीण पाटील यांनी आवर्जून वासंती कांबळे यांना बोलावून त्यांचा सत्कार केला. सध्याच्या स्वार्थी जगात वासंती कांबळे या गोरगरीब महिलेनं रस्त्यावर सापडलेले सोन्याचे दागिने प्रामाणिकपणे परत केलेत. त्यांच्यामुळं माणसातील चांगुलपणा अजूनही टिकून असल्याचं दिसून आलं, असं कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी सांगितलं. यावेळी दत्ता लाड, रुपाली लाड, संभाजी मगदूम यांच्यासह रोपवाटिकेतील कर्मचारी उपस्थित होते.